मागील काही वर्षीप्रमाणे याही वर्षी चांगले पर्जन्यमान होईल असा हवामान खात्याकडून अंदाज वर्तवण्यात आला आहे त्यामुळे शेतकऱ्यांना बियाणे व खतांची मोठ्या प्रमाणात आवश्यकता भासणार असून त्यासाठी खरीप हंगामाचे योग्य नियोजन करून शेतकऱ्यांना वेळेत मोबलक बियाणे व खते उपलब्ध करून द्या अशा सूचना आमदार आशुतोष काळे यांनी कृषी विभागाला दिल्या आहेत आमदार आशुतोष काळे यांनी सोमवार दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी कोपरगाव पंचायत समिती कार्यालयात कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांसमवेत खरीप हंगाम आढावा व नियोजन बैठक घेतली या बैठकीत कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांना खरीप हंगामातील येणाऱ्या संभाव्य अडचणी टाळण्याबाबत त्यांनी कृषी विभागाला सूचना केल्या आहेत दरम्यान महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या कृषी अभियांत्रिकी अभियान दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत काही शेतकऱ्यांना ट्रॅक्टर अवजाराची वाटप आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते करण्यात आले आहे तसेच यावेळी गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सानुगृह अनुदान योजना अंतर्गत अनुदानाचे आदेश प्रमाणपत्र आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते देण्यात आले आहे यावेळी विलास गायकवाड उपविभागीय कृषी अधिकारी संगमनेर गट विकास अधिकारी संदीप दळवी कृषी अधिकारी मनोज सोनवणे सचिन कोष्टी कृषी अधिकारी पंचायत समिती कोपरगाव सर्व मंडळ कृषी अधिकारी कृषी पर्यवेक्षक कृषी सहाय्यक व शेतकरी आदी उपस्थित होते प्रातिनिधिक स्वरूपामध्ये काही ट्रॅक्टर देण्यात आलेले आहेत आता जरी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आहे पण विविध योजनेमधून ठिबक सिंचन तुषार सिंचन सी पाईप इलेक्ट्रिक मोटर कांदाचा ट्रॅक्टर त्याचे अवजार स्वयंचलित अवजार मनुष्य चलित अवजार असे बरेच लाभार्थ्यांची संख्या आहे शासनाच्या माध्यमातून सातत्याने शेतकऱ्यांना विविध योजनेचा लाभ देण्याचा प्रयत्न आहे जसे जसे आपण अर्ज करतोय जास्तीत जास्त लोकांना कसे मिळतील यासाठी शासनाच्या माध्यमातून प्रयत्न आहे आपण सर्व शेतकऱ्यांनी या सर्व जे काही आपल्याला विविध वस्तू मिळत आहे त्या योग्य वापर करून आपल्या उत्पादनात वाढ करावी योग्य पद्धतीने सर्व जे काही आपले अधिकारी आहेत त्यांना सल्ला घेऊन त्यांचं मार्गदर्शन घेऊन तसे बदल आपल्या शेतीमध्ये करावे जेणेकरून जास्तीत जास्त उत्पादन आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकेल